मैत्रिणीच्या त्रासाला कंटाळून अभियांत्रिक विद्यार्थिनीने घेतले पेटवून, पुण्यातील घटना. सोलापूर लोकसभा भाजपकडून मिलिंद कांबळेंचे नाव फायनल होण्याची शक्यता. कार्यालयात असताना गुटखा खाल्ल्यास सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारींनी पाच हजारांचा दंडचे दिला आदेश. महिंद्रा फायनान्स कंपनीच्या दोघा कर्मचाऱ्यांविरोधात अंबडमध्ये फसवणुकीचा गुन्हा. धाराशिवमध्ये दोन दिवसात लाच घेताना तिघे लाचलुचपतच्या जाळ्यात. सांगलीत चोरी करणाऱ्या तृतीयपंथीयास अटक, दीड लाखांचे दागिने हस्तगत. डोक्यात लोखंडी सत्तूर मारून जीवे मारण्याचा प्रयत्न, मंगरुळपीर शहरातील घटना. कोरेगाव पार्क चंदनाच्या झाडाची चोरी, सुरक्षा रक्षकाला तलवारीने जीवे मारण्याची धमकी. माढा लोकसभेच्या उमेदवारी तिढा कायम, धैर्यशील मोहिते पाटील आज सांगोला तालुक्यात प्रचार दौरा. शक्तिपीठ भूसंपादनाला येणार वेग, बारा जिल्ह्यांसाठी सत्तावीस भूसंपादन अधिकाऱ्यांची नेमणूक.